नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे स्वच्छ नवी मुंबई मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. या मॅरेथॉनमध्ये हजारो नवी मुंबईकरांनी सहभाग घेत एक धाव स्वच्छ आणि हरित नवी मुंबईसाठी असा नारा दिला. ज्येष्ठ नागरिकांपासून ते बालकांपर्यंत सर्वांनीच या मॅरेथॉनमध्ये सहभाग घेतला होता. भारत हा तरुणांचा देश असून तरुणांचे आरोग्य चांगले राहावे या दृष्टीने मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असल्याची प्रतिक्रिया मनपा आयुक्त कैलास शिंदे यांनी व्यक्त केली.
निश्चित अभिमानाची बाब आहे की आपण जर बघितलं असेल की नवी मुंबईतले सगळे नागरिक सर्वात मोठ्या प्रमाणात आज इथे या रनमध्ये सहभागी झाले. हिंद की चादर आपण गुरु तेग बहादूर सिंगांची 350वी जयंती शीख समुदायामधली मोठी आपल्याबरोबर त्यांच्याबरोबर होते. त्यांच्याबरोबरचा 5 किलोमीटरचा रन आपण त्यांच्याबरोबर जवळजवळ 6,000 लोकांनी त्याच्यामध्ये भाग घेतला. 10 किलोमीटरचा रन होता, 21 किलोमीटरचा रन होता, 32 किलोमीटरचा रन होता. आणि एकूणच आपण बघितलं असेल की आपल्याला हे जे काही एक्झरसाईज आहेत, व्यायाम आहे, शारीरिक व्यायाम आहे, सकाळी बाहेर पडल्यानंतर जे काही लाईफस्टाईल डिसिजेस आपल्याला आता मोठ्या प्रमाणात येतात ते कमी करण्यासाठी निश्चित फायदा होईल. आणि एक आपल्याला हेल्दी पॉप्युलेशन, पण जो आपण सगळ्यात म्हणतो की आपला तरुण देश आहे, हा तरुण देश जर आपल्याला हेल्दी पण राहिला तर मला वाटतं की निश्चितपणे आपल्या देशासाठी खूप मोठी ही बाब राहणार आहे. आणि नवी मुंबई महानगरपालिका हे सगळं प्रत्येकाचं आरोग्य, चांगलं फिटनेस प्रमोट करण्यासाठी नेहमीच प्रयत्न करत राहील. धन्यवाद. Thank you.